तर इथं चालू आहे बोर मशीन. तर आपण जाऊन बघूया पाणी लागलं का नाही ते. तर रात्रपासून चालू आहे. झाला वाटायला बोर आता जवळपास पाचशे मारायचा होता. किती झाला की काय नाही, चला तर बघूया जाऊन. तोपर्यंत चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
मारता की या नाम झालं की.
पाणी मस्त लागलेलं आहे, एक नंबर. पाचशे तीस झालेले आहे बोर. ये बापरे, पाणी सगळा मोबाईल खराब करून टाकला हो पाण्यानं. काय पाणी मारायला बा, उसानं पळायला लागलेलं. मित्रांनो नंबर एकचं पाणी लागलेले आहे आमच्या प्रभुदाजीला आहे. तेव्हा ते मालक आहे ते मोबाईल पुसायलेले. पाचशे तीस झालेले आहे बोर. मोबाईलची वाट लागली वाटायला माझ्या साधारण. बघा मित्रांनो कसं पाणी लागलेले आहे इकडे. मित्रांनो असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे उसानं पाणी आलेलं आहे इकडे.
तर झालेलं आहे बोर पूर्ण, बल्या काढत आहे वापिस सर्व. चला आता मित्रांनो, जायतो आता घराला, मला पण जायचं आहे कामाला.